मध्ये अत्यंत क्रूर अशी घटना घडली आहे. अशा दोषीवर कठोर शिक्षा व्हावी यासाठी आपण काय मागणी कराल?
अ, खरं तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये जो हा प्रकार झालेला आहे, हा शहराला काळीमा फासणारा प्रकार झालेला आहे पूर्णपणे. आणि वाकडमध्ये जी घटना घडलेली आहे त्या आरोपीला खरं तर हात कलम करण्याची शिक्षाही देण्यात यावी अशी दुर्गा ब्रिगेड संघटनेतर्फे मागणी मी करत आहे. त्याचप्रमाणे आपण बघतो की शहरामध्ये विविध महिला असतील, मुली असतील, त्यांच्यावरती असे प्रकार हे घडतच आहेत मोठ्या प्रमाणामध्ये, पण ते पोलिसांपर्यंत पोहोचत नाही आहे. कुठेतरी पोलिसांचा धाक हा कमी झालेला दिसत आहे, कारण हे अशी कृत्य जी घडत आहेत ही कुठेतरी पोलिसांचा धाक कमी झालेला दिसत आहे प्रत्येकामध्ये, त्यामुळे ही कृत्य ही घडत आहेत. कायदा सुव्यवस्था ही व्यवस्थित नाही आहे. शक्ती कायदा जर अंमलामध्ये आला असता तर निश्चितपणे गुन्हेगारांना धाक बसला असता आणि इथून पुढे अशा ज्या घटना आहेत ह्या टाळल्या गेल्या असत्या. साधी एक छोटीशी टाचणी जरी आपल्याला टोचली तरी आपल्याला एवढ्या वेदना होतात. हा वाकडचा प्रकार तर खरंच बघवत नाही आपल्याला, एवढा भयंकर हा प्रकार आपल्या शहरामध्ये झालेला आहे. मुलींनी स्वसंरक्षणार्थ स्वतःची कशी आपल्याला संरक्षण करता येईल ह्याच्याकडे मुलींनी लक्ष दिलं पाहिजे. त्यासाठी संघटनेमार्फतही मोठे मोठे प्रशिक्षण शिबिरही घेण्यात येतात. ज्या मुलींना घ्यायचं असेल त्यांनी मला संपर्क करावा, कारण या संघटनेचं उद्दिष्टच आहे की प्रत्येक महिला ही सुरक्षित राहिली पाहिजे. प्रत्येकीने स्वसंरक्षणार्थ सेल्फ डिफेन्स हे तिने घेतलं पाहिजे. आणि निम्म्या रात्री जरी महिलेला कधीही कुठंही सहकार्य लागलं संघटनेचं तरी आम्ही निम्म्या रात्री तिच्यापर्यंत पोहोचतो. आणि
अशा महिलांना आपण काय आवाहन कराल जे घरगुती हिंसाचार वगैरे होतो, त्या मुली बाहेर पडत नाही, त्या महिलांना काय आवाहन कराल?
खरं तर प्रत्येक महिलेनी बाहेर आल्याशिवाय ही प्रकरणं बाहेर येणार नाही. यांनी पुढाकार घेतला पाहिजे. त्या पोलीस स्टेशनमध्ये नाहीतर दुर्गा ब्रिगेड संघटनेमध्ये ही तक्रार त्यांनी केली पाहिजे, जेणेकरून ह्या त्यांच्या ज्या समस्या आहेत ह्या सोडवण्यात येतील. जरी शासन त्याला व्यवस्थित पाठिंबा देत नसेल किंवा त्याची तक्रार सोडवत नसेल तरी दुर्गा ब्रिगेड संघटना ही कायम त्यांच्याबरोबर असेल. जर शासनाला त्यांना शिक्षा द्यायला जमत नसेल तर निश्चितपणे आम्ही ते हातामध्ये घेऊ.